नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. आज एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, आज लक्ष्मीपूजन. पण बरोबर दोन वर्षांपूर्वी याच दिवशी म्हणजे एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी एका लक्ष्मीचं कुंकू पुसलं गेलं आणि तिचं नाव आहे ज्ञानेश्वरी मुंडे. त्या दिवशी तिचा पती गेला तर तिच्या मुलांचं पितृछत्र हरपलं. प्रणव, पंकज, प्रवीण या तीन मुलांनी आज नेमकं लक्ष्मीपूजनाच्या दिवशी कुणाकडं फटाके मागायचे, कुणाकडं कपडे मागायचे. खरं तर असाच एक प्रसंग उद्भवला तो मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या घरात. दहा महिन्यांपूर्वी म्हणजेच नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संतोष देशमुख यांची हत्या झाली. त्यांची देखील वैभवी आणि विराज ही दोन मुलं पोरकी झाली. आज वैभवी, विराज, प्रणव, प्रवीण, पंकज यांनी कोणत्या तोंडानं दिवाळी साजरी करायची? आपला बाप नाहीये. सगळीकडे दिवाळीचा उत्सव, सण साजरा होतोय. सगळीकडे लक्ष लक्ष दिवे उजळवले जात आहेत, पण आमच्या घरात मात्र आज वडिलांच्या आठवणींचा दिवा लावला जातो. कुणाचा पती गेलाय, कुणाचा मुलगा गेलाय, तर कुणाचा बाप गेला. खरं तर आजच्या दिवशी, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सर्वजण उत्साहात दिवाळी साजरी करतायत, पण या दोन कुटुंबांवर मात्र शोककळा. माझा लाईव्हच आहे. कुणाचा बाप गेला तर कुणाचा पती. महादेव मुंडे यांच्या हत्येला दोन वर्षे पूर्ण. संतोष देशमुख आणि महादेव मुंडेंच्या घरात कसली आली हो दिवाळी? बघा ना, त्या प्रणव, प्रवीण आणि पंकज या तिघांवर आजचा दिवस म्हणजे आपले वडील नसतानाचा दिवस. बरोबर आजच्याच दिवशी दोन वर्षांपूर्वी त्यांचे वडील त्यांना सोडून गेले.
त्यांच्या म्हणजेच महादेव मुंडे यांच्या जाण्यानं त्यांच्या पत्नीचं कुंकू पुसलं. लक्ष्मीपूजन आहे, पण ही लक्ष्मी मात्र दोन वर्षे झाली पांढरं कपाळ घेऊन न्यायासाठी भटकत फिरते. कधी कोर्टाची पायरी चढते तर कधी पोलीस स्टेशनची, कधी विष प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न करतेय तर रस्ता रोको करून आंदोलनाची, पण न्याय काही तिच्या पदरात पडत. सात अधिकारी नेमले गेले, एका मागून एक अधिकारी, कुणाची बढती झाली तर कुणाची बदली. अखेर एस I T स्थापन झाली. पंकज कुमावत यांच्यासारखे धडाडीचे I P S अधिकारी यांच्या हातात तपास दिला गेला. पण एस I T स्थापन होऊन अडीच महिने लोटले, अजूनही महादेव मुंडे यांना कुणी मारलं, का मारलं याची उत्तरं निरुत्तरित. आज ही वैभवी, हा विराज, हे दोघे जण येत्या डिसेंबर महिन्यामध्ये नऊ तारखेला त्यांचे वडील जाऊन एक वर्ष पूर्ण होईल, पण अजूनही त्यांच्या पदरात न्याय काही पडला. खटला सुरू झाला, सोळा सुनावण्या झाल्या, येत्या अठ्ठावीस ऑक्टोबरला सतरावी सुनावणी आहे, पण अजून आरोप निश्चिती देखील झाली नाही. या सर्वांनी करायचं काय? न्याय मागायचा तरी कुठं आणि कधी आणि कसा मिळेल याची शाश्वतीच नाही. धनंजय देशमुख, संतोष देशमुख यांचे बंधू न्यायासाठी झगडताय, त्यांची पत्नी, त्यांचे आई वडील न्याय मागण्यासाठी कधी आंदोलनात सहभागी होत आहेत तर कधी घरामध्येच आपलं दुःख व्यथित करतात. आज सर्वत्र सर्वांचीच मुलं रंगीबेरंगी कपडे घालत असतील, फटाके फोडत असतील, फराळाचं खात असतील, पण या तीन घरांमध्ये, या दोन घरांमध्ये मात्र ना फटाके फुटतील, ना दिवे उजळतील, ना नवीन कपडे येतील, ना फराळ येईल. कारण या घरांमधला कर्ता पुरुष हरपला. या घरांवर आज दुःखाची छाया पसरली. महादेव मुंडे यांना जाऊन दोन वर्ष झाली. ज्ञानेश्वरी मुंडेंनी जीवाचा आटापिटा केला, न्याय मिळण्यासाठी झगडत राहिल्या, पण या दोन वर्षांमध्ये आपल्या पतीला कुणी मारलं हे कळू नये, हे दुर्दैव नाही का? अहो, अंत्यसंस्कारावेळी तिच्या पतीच्या संपूर्ण शरीरातला मानेचा एक मांसाचा तुकडा गायब होतो हे तिला तब्बल दीड वर्षांनी कळावं, ही तर शोकांतिकाच म्हणावी लागेल.
अनेक जणांनी या दोन्ही प्रकरणांमध्ये आवाज उठवला. अख्खा MAHARASHTRA या दोन्ही कुटुंबांच्या माग पाठीराख्यासारखा उभा राहिला. पण यांच्यावर जे दुःखाचं सावट पसरलं ते भविष्यात कितीही सण सणावळ जरी उद्या आली तरी देखील वडिलांची आठवण, पतीची आठवण, मुलाची आठवण मात्र त्यांना कायम येतच राहणार. एकवीस ऑक्टोबर आज दिवस सर्वत्र दिवाळी म्हणून साजरा होतोय, पण महादेव मुंडे यांच्या घरामध्ये आमचे वडील आज दोन वर्षांपूर्वी गेले होते ही दुःखद आठवण काढली जाईल आणि त्याच दुःखामध्ये हे संपूर्ण कुटुंब आज पुन्हा अश्रू ढाळेल. संतोष देशमुखांच्या घरात तरी काय, भले आरोपी पकडले गेले असतील, खटला सुरू झाला असेल, पण अजूनही आठ आरोपींपैकी एक मुख्य आरोपी कृष्णा आंधळे मात्र फरार. त्याला शोधण्यासाठी अनेक पोलीस पथकं फिरतही असतील, पण कृष्णा आंधळे कुठं आहे याचा तपास अजूनही लागलेला. या दोन्ही कुटुंबांनी न्याय मागितला, पण न्याय काही त्यांच्या हाती लागलेला. ऐन दिवाळीत आपल्या वडिलांचं दुःख सहन करत बसायचं, ऐन दिवाळीत आपल्या वडिलांच्या आठवणी आठवणीत बसायचं. ही जी कोवळी मुलं आहेत ज्यांना आज आपल्या वडिलांकडे फटाके मागण्याची इच्छा झाली असेल, नवनवीन कपडे मागण्याची इच्छा झाली असेल, आईकडे लाडू, करंजा, चकल्या, अनारसे मागायची इच्छा झाली असेल, पण या पोरांनी करायचं, त्यांचा काय दोष होता? त्यांचे वडील अचानक निघून गेले, पण तो नैसर्गिक मृत्यू नसून त्यांना मारलं गेलंय ही जाणीव मात्र त्यांच्या उरात शेवटच्या क्षणापर्यंत राहणार. संतोष देशमुख यांच्या मुलांना आपल्या वडिलांना कुणी मारलं हे माहिती आहे, म्हणून तर वैभवी अनेक मोर्चा आंदोलनांमध्ये सहभागी झाली, टाहो फोडला. मला आठवतंय बीडच्या पहिल्याच मोर्चामध्ये ती म्हणाली होती की आज लाखोंचा मोर्चा उसळलाय, गर्दी उसळली आहे, अनेक दिवसांनी सूर्य देखील उगवलेला पाहिलाय, पण माझे वडील मात्र मातीत मिसळले गेलेत, मी करायचं काय?
तिकडे प्रणव, प्रवीण, पंकज असेल, कुठेतरी त्यांच्या उरात आपल्या वडिलांना कुणी मारलं, का मारलं, या प्रश्नांच्या उत्तरांचं कुठे ना कुठेतरी ते उत्तर मिळावं यासाठी ते झगडत असतील, धडपडत असतील. पण या प्रश्नांचं उठलेलं मोहळ मात्र कुणीही शांत करू शकत नाही. कारण मग कुठे ना कुठेतरी बदल्याची भावना त्यांच्या उरात निर्माण होते. म्हणून तर त्यातल्या एक जणानं म्हटलं होतं की मला देखील आता मोठं होऊन मोठा पोलीस अधिकारी बनायचंय आणि माझ्या वडिलांना ज्यांनी मारलं त्यांचा बदला घ्यायचा आहे. पण तिथे मात्र पुन्हा एकदा मातृत्व जागं होतं आणि आई म्हणते नाही, मी माझ्या मुलांना पोलीस अधिकारी बनवेन पण बदल्याच्या भावनेसाठी नाही, त्यांच्या मनातली भावना काढून टाकायची म्हणून मला न्याय हवा आहे. पण या माऊलीला अजून न्याय मिळेना झाला. या माऊलीकडे आजही माझ्या पतीला कुणी मारलं, का मारलं या प्रश्नांची उत्तरं नाहीये. सर्वत्र फटाके फुटतायत, लक्ष दिव्यांचा प्रकाश सगळीकडे उजळला आहे, पण या घरात मात्र अंधारच. तमसो मा ज्योतिर्गमय असं आपण म्हणतो. अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारी ही दिवाळी, पण यांच्या घरात मात्र आजही अंधार पसरला. आता हा अंधार दूर करायचा असेल तर पोलीस यंत्रणा, प्रशासन, सरकार या सर्वांनी एकत्रित येऊन यांना न्यायाचा प्रकाश द्यायला हवा आणि तो प्रकाश देण्याचं काम न्याय व्यवस्था चोख बजावेल याची खात्री आजही या दोन्ही कुटुंबातील सदस्यांना. माझी विनंती आहे मायबाप सरकारला, न्याय व्यवस्थेला की या प्रकरणामध्ये जास्तीत जास्त लक्ष घालून या दोन्ही कुटुंबांना न्याय कसा मिळेल यासाठी प्रयत्न करा. पोलिसांनी तिकडे कृष्णा आंधळेला मुसक्या बांधून त्याला आणावं, त्याच्यावर देखील खटला भरावा आणि त्यांनी जे पाप केलंय, कृत्य केलंय त्याची शिक्षा त्याला मिळावी. महादेव मुंडे यांच्या प्रकरणात तर आरोपीच अजून निष्पन्न झालेले नाहीयेत. पंकज कुमावत यांच्या त्यांच्या सगळ्या एस I T टीमला विनंती आहे की त्यांनी यामध्ये जास्तीत जास्त लक्ष घालून लवकरात लवकर आरोपी निष्पन्न करावेत, त्यांच्यावर आरोपपत्र दाखल करावं आणि या खटल्याची तातडीनं सुनावणी करून महादेव कुटुंबा महादेव मुंडे यांच्या कुटुंबियांना न्याय द्यायचा प्रयत्न करावा. असे अनेक कुटुंब आजही अंधारात चाचपडत असतील, जी न्यायासाठी भुकेली असतील. त्यांना तुमचा फराळ नकोय, त्यांना तुमच्या लवंग्या, सुतळी बॉम्ब, तुमचे पाऊस नकोय, त्यांना हवाय तो न्याय.
वैभवी, प्रणव, प्रवीण, पंकज, विराज या सगळ्यांना हवाय तो न्यायाचा प्रकाश. संतोष देशमुखांची पत्नी किंवा त्यांचं कुटुंब असो, महादेव मुंडे यांची पत्नी किंवा त्यांचं कुटुंब असो, त्यांना अपेक्षा आहे ती न्यायाची. भले भविष्यात येणाऱ्या प्रत्येक दिवाळीला त्यांना त्यांचा बाप आठवेल, त्यांना त्यांचे पती आठवतील, पण आम्हाला न्याय मिळाला एवढी तरी भावना त्यांच्याकडे कायम राहील. खरं तर त्यांच्या घरात पसरलेला अंधार दूर करण्यासाठी आता सर्वांनी, सर्व प्रशासन, पोलीस यंत्रणा, सरकार, न्याय व्यवस्था यांनी तातडीनं याकडे लक्ष द्यावं आणि न्यायाच्या प्रतीक्षेत असलेल्या या दोन्ही कुटुंबांना न्याय देण्याचा प्रयत्न करावा. खरं तर आजच्या दिवाळीला सगळीकडे गोडधोड, छान छान मस्त उत्साह पसरलेला दिसतोय, पण नेमक्या आजच्याच दिवशी महादेव मुंडे यांच्या हत्येला दोन वर्ष पूर्ण व्हावीत, हा दुर्दैव विलास. आणि त्याच दिवशी मला या ठिकाणी लाईव्ह करावं लागतंय. सगळीकडे उत्साह, आनंद आहे, पण यांच्या घरावर देखील जे दुःखाचं सावट पसरलंय त्याकडे लक्ष देणं हे आपलं काम आहे, कर्तव्य आहे. संतोष देशमुख यांना कसं मारलं, किती निर्घृण पद्धतीनं मारलं, महादेव मुंडे यांना किती निर्घृण पद्धतीनं मारलं, हे अख्ख्या MAHARASHTRAनं पाहिलं. या प्रकरणातील सर्व दोषींना, सर्व आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी, हाच न्यायाचा दीप यांच्या घरात लवकरात लवकर प्रज्वलित व्हावा एवढीच अपेक्षा बाळगतो. आणि वैभवी, प्रणव, पंकज, प्रवीण, विराज यांच्या दुःखामध्ये टॉप न्यूज मराठीसह टॉप न्यूज मराठीचे सर्व प्रेक्षक सहभागी आहेत असं आश्वस्त करतो आणि थांबतो. पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA, आपली बातमी.